शुक्रवारी रात्री च्या सुमारास यशस्वी शिंदे या बावीस वर्षीय तरुणीचा उरण येथे मृतदेह आढळून आलेला आहे. अगदी विचित्र अवस्थेत तिचा निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे आणि या सगळ्याच्या निषेधार्थ उरण शहरातल्या, उरण तालुक्यातल्या जनतेने आज आक्रोश मोर्चा काढला आहे. उरण शहरातली ही संपूर्ण जनता आपण बघू शकतो, ही संपूर्ण जनता आता अ, उरण पोलीस स्टेशन येथे जमली. आज सकाळच्या सुमारास हा संपूर्ण आक्रोश मोर्चा उरणमधून निघाला आणि आता पोलीस स्टेशनला पोहोचलेला आहे. अ, उरणचे पोलीस अधिकारी जे ए सी पी आहेत ते सुद्धा या ठिकाणी हजर आहेत. अनेक नेते मंडळी या ठिकाणी हजर आहेत. मोठ्या प्रमाणात समाज, जवळजवळ हजारोंच्या संख्येने हा संपूर्ण समाज आज या ठिकाणी उपस्थित आहे. आपण बघू शकतो हा सगळा समाज, हा सगळा मॉब जो या ठिकाणी हजर झाला. पोलीस अधिकारी आहेत. अ, सगळे आप- अ, सगळ्यांची एक मागणी या ठिकाणी आहे की आरोपीला तात्काळ पकडलं जावं. आरोपीचा ट्रेस करण्यासाठी जवळजवळ पाच पथकं पोलिसांनी तयार करण्यात आलेली आहे. त्यामध्ये तीन पथकं ही परदे अ, परराज्यात पाठवण्यात आलेली आहेत, तर दोन पथके ही उरणमध्ये आहेत. अ, एकूणच जो संशयित आरोपी आहे त्या संदर्भात माहिती देण्यात आलेली आहे आणि त्याचा ट्रेस करण्याचं काम पोलिसांकडून सुरू आहे. पण एकंदरीतच या सगळ्या प्रकरणामध्ये अद्याप या आरोपीला पकडलं नसल्यामुळे या जमावामध्ये, या उरणच्या रहिवाशांमध्ये संताप व्यक्त केला जातो आहे.